शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला पाहूया झटपट बातम्या. पहिलीच महत्त्वाची बातमी, राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्षे शेतातील वीज पंपांचे बिल भरावे लागणार नाहीये. होय शेतकरी मित्रांनो, आता जर बघायला गेलं तर राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना आता पुढील पाच वर्षे कसली वीज भरायची नाहीये. सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. अखेर अजून एक खुशखबर आलेली आहे, ती आपण पुढे बघूयात. पावसाचा यंदा बावीस दिवस खंड, जूनमध्ये आठ तर जुलैमध्ये देखील पावसाचाच खंड बघायला मिळालेला आहे. ऑगस्ट महिन्यात तरी पाऊस चांगला होणार का असा प्रश्न उपस्थित झाला. शेतकऱ्यांसाठी आली नमो शेतकरी योजनेसोबत पीक विम्याबाबत आनंदाची बातमी. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण आता लवकरच मिळणार आहे. कधी मिळणार ते आता पुढे बघायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आज आता थोड्याच वेळामध्ये पीक विम्याचे पैसे खात्यात जमा केले जाणार आहेत. मोठ्या प्रमाणात पीक विम्याची रक्कम ही आता सोमवारपासून वाटपाला आपल्याला सुरुवात बघायला मिळत आहे. आता या आठवड्यात पूर्णपणे ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे बघणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पण बातमी देऊ. लाडकी बहीण योजना पाच वर्षे सुरूच राहणार, मुख्यमंत्री फडणवीस. निधीत योग्य वेळी वाढ केली जाईल असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ही एक लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आहे. तसेच आता नमो शेतकरी हप्ता कधी कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मिळेल आपण ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. मेरिटवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, शेतकऱ्यांना आता थेट कर्जमाफी करण्यात येणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, थोडा वेळ लागू शकतो, मात्र महायुती सरकारकडून कर्जमाफी केली जाणार असं स्पष्टपणे सरकारने सांगितलं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाहीये, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोल्यात शेतकरी मेळाव्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. उद्यापासून अतिमुसळधार पाऊस, अकरा राज्यांना हाय अलर्ट. महाराष्ट्रातही दमदार बरसणार आहे. महाराष्ट्रामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. यंदा कापसाला आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव, सीसीआयकडून शेतकऱ्यांना चांगला दिलासा. सद्यस्थितीला कापसाच्या दरामध्ये चांगली सुधारणा होण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी आहे आता सांगली जिल्ह्यामध्ये चौदा हजार हेक्टरवर ऊसाची लागवड, सद्यस्थितीला लागवड क्षेत्रामध्ये वाढ. महत्त्वाची बातमी, अनुदानात खतासोबत जबरदस्ती, सरकारी कंपन्याच असं करत असल्याचं समोर आलेलं आहे. सरकारी कंपन्यांचा लिंकिंग फंडा. वर्षभर साठवले, गरजेपोटी विकले, आता सोयाबीनचे दर वाढले, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. बाजारामध्ये चार हजार सातशे पन्नास रुपयांचा दर.
सोयाबीनला येलो मोजॅकचा विळखा, मका पिकावर लष्करी अळीचा हल्ला. नगर तालुक्यामध्ये सुमारे एक्क्याण्णव टक्के स्थिती. क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या, रोगांमुळे उत्पादनात आता घट होण्याची मोठी शक्यता, मोठे रोगराई सुरू. महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी व प्रतीक्षा संपवणारे असून नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता लवकर देण्यात आलेला आहे, येणार आहे. होय, आता सरकारच्या माध्यमातून लवकरच नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार अशी बातम्यांनुसार अपडेट येत आहे. मागच्या काही दिवसापूर्वीच म्हणजे दोन ते तीन दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली असून आता पीएम किसानचे तर दोन हजार मिळाले, मात्र आता नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वाटपाची तयारी सरकारने सुरू केलेली आहे. आता कोणत्याही क्षणी नमो शेतकरीचे दोन हजार रुपये जमा होऊन जातील, त्याबाबत अजून अपडेट पुढे बघणार आहोत. मोठी बातमी, घरकुलांचा हप्ता घेत आहे तर सावधान, जागा नसेल तर दुसरा हप्ता घेऊ नका, योजनेतून मिळवा लाख रुपये. सध्या स्थितीला हजारो बेघरांना मिळणार आहे घर, या घरकुलांना मिळणार लाभ. आता घरकुल योजनेतून गोरगरिबांना चांगला फायदा होत आहे. जागेसाठी आता अनुदान देखील मिळत असल्याची माहिती आहे. योजनेला देखील चांगला प्रतिसाद. मोठी बातमी आहे, मिरचीवर रोगांचा कहर सुरू. सध्या स्थितीला मिरची पीक परवडण्याचे झाले. सध्या स्थितीला मिरची पिकावर रोगांचा मोठा कहर सुरू आहे. जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारची परिस्थिती. उजनी धरणातील पाणीसाठा गेला एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी एम सीवर. सध्या स्थितीला सोलापूरसह पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी वरदायिनी असणारे उजनी धरण आता चांगले वाढत चाललेले आहे. पाणीसाठा एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी एम सीवर आता पोहोचला. सरकारी कंपन्यांकडूनच खत विक्रेत्यांवर लिंकिंग बळजबरी सध्या स्थितीला सुरू असल्याचं समोर. भरारी पथकाचे अधिकारी काढून घेतल्याने समस्या, तसेच खत लिंकिंगला सरकारी कंपन्या जबाबदार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात येत आहे. आर सी एफ, इफको, कृभको यांसह आता मोठ्या प्रमाणात कंपन्यांचं आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला असं करणे हे चुकीचं आहे, शेतकऱ्यांना मोठा तोटा. यंदा कापसाला मिळणार आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव. सीसीआय शेतकऱ्यांकडील सर्व कापूस खरेदी करणार. जिनिंग उद्योगामध्ये दरावरून सध्या स्थितीला कमतरता. सध्या जर बघायला गेलं तर दर चांगले. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची दिलासा देणारी बातमी. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता वाटप होणार आहेत. पहिला टप्पा हा जाहीर झालेला असून नांदेड जिल्ह्यात आता कोणत्या क्षणी पैसे येतील, काहींना दहा हजार, काहींना पंधरा हजार रुपये, कोट्यवधी रुपयांचा निधी आता वाटप सुरू आहे. अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळणार, अजून जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पण पीक विमा मिळून जाईल. मात्र त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. तसेच आता पुढील क्रमांकाचा जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यात देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मोठ्या प्रमाणात रक्कम जमा केली जाणार असून आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये, थेट निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देण्यात येणार आहे. तसेच अकोला जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू.
कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यावर लेखी हमी द्या. राज्यामध्ये कापूस खरेदी केंद्र वेळेवर सुरू केले जातील याची लेखी हमी द्या असं सांगण्यात येत आहे. कारण सध्या स्थितीला कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पुढे चालून काय अडचणी येऊ नयेत, त्यामुळे कापूस उत्पादकांचे सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात हे पाऊल आहे. शेतकऱ्यांसाठी पाच सर्वात फायदेशीर सरकारी योजना. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पाच सर्वात फायदेशीर सरकारी योजना आपल्याला बघायला मिळत आहेत. यामध्ये जर विचार केला तर पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना तसेच पीक विमा योजनेचा लाभ चांगला. इथेनॉलमुळे शेतकऱ्यांना मिळाले तब्बल एक लाख कोटी. सध्यास्थितीला पेट्रोलरचित वाहनात वीस टक्के इथेनॉल मिश्रण केल्यामुळे सध्यास्थितीला स्थिती बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना देखील चांगली रक्कम मिळाल्याने चांगलं दिलासा देणारी परिस्थिती आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा तसेच आनंदाची बातमी आलेली असून नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर मिळणार. लाडक्या बहिणीची पडताळणी कशी होणार? अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींना विचारणार आता पाच प्रश्न. घर घरोघरी आता पडताळणी केली जाणार असून जर तुमच्या घरोघरी ही वस्तू आढळली तर लाभ बंद होणार. चार चाकी वस्तू आढळली नाही पाहिजे. बँक खात्यामध्ये पन्नास हजार न ठेवल्यास ठोठावणार दंड. I C I C I बँकेने लाखो खातेदारांना दिला जोरदार झटका. शहरी भागासाठी पन्नास हजार रुपये, अर्ध शहरी भागासाठी पंचवीस हजार रुपये, ग्रामीण भागासाठी दहा हजार रुपये असा दंड तो आता त्यांनी जाहीर केलेला आहे. एवढी रक्कम तुम्हाला खात्यावर ठेवावी लागणार आहे, अन्यथा दंड स्वीकारावा लागणार. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर उद्या जमा होणार नऊशे एकवीस कोटी. आज देखील अर्ध्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे येणार आहेत. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून थेट पैसे पूर्णपणे शेतकऱ्यांना मिळून जातील असं सांगण्यात आलेलं आहे. पीक विम्याचे पैसे आता काहींना हेक्टरी बावीस हजार, काहींना सव्वीस हजार तर काहींना तीस हजार रुपये पण मिळणार आहेत. ही सर्व रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा केली जाणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये बरेच जिल्हे आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी पिकांचे नुकसान झालेले होते, ते पैसे आता शेतकऱ्यांना मिळणार असून यामध्ये आता बरेच जिल्हे बघायला मिळत आहेत. पहिला जिल्हा बीड, दुसरा जिल्हा नाशिक देखील बघायला मिळत आहे. नगर जिल्ह्याचा समावेश आहे, या जिल्ह्यात देखील पैसे मिळणार. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन दिवसामध्ये सध्या स्थितीला पाऊस न पडल्यास शेतातील पिके कापावी लागणार. पाचोरा तालुक्यामध्ये खरीप पिकांची पावसाच्या उडीने दयनीय अवस्था, खरीप हंगाम धोक्यामध्ये आलेला आहे. दोन दिवसात पाऊस न पडल्यास शेतातील पिके कापावी लागणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. मात्र याचा परिणाम म्हणजे झाडं कापण्यामुळे देखील मोठा परिणाम पडत असल्याचं चित्र दिसून येत आहे. वृक्षतोडी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे पावसाचा असा अंदाज. महत्त्वाची बातमी आहे. उन्हाळी मिरचीवर विविध रोगांचा कहर, उत्पादनामध्ये झाली तब्बल मोठी घट, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. उन्हाळी मिरचीवर आता मोठ्या रोगांचा प्रादुर्भाव बघायला मिळत आहे. उन्हाळी मिरची शेतकऱ्यांना परवडणाशी झाली आहे, कारण सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात रोगराई झालेली आहे.
पीएम किसानचे पैसे आले का? आले असतील तर आता नमो शेतकरीचे पण दोन हजार जमा होणार. होय शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचे जमा झाले असतील तर आता नमो शेतकरी योजनेचे पण पैसे मिळणार आहेत. तुम्हाला पीएम किसानचा हप्ता मिळाला का? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. काळजी करू नका. मोठ्या प्रमाणात पैसे सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जाणार असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा मदत निधी वाटप केला जाणार आहे. आलेल्या माहितीनुसार पीएम किसानचे पैसे आता जमा झालेले आहेत. तो नमो शेतकरीचे येणार आहेत. मात्र काहींना पीएम किसानचे पैसे आले नाहीत, त्यांनी काही चुका केलेल्या होत्या. तुम्ही जर चुका केल्या असतील तर मग नमो शेतकरीचे पण पैसे येणार नाहीत. सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचा आहे. ई के वाय सी नसेल तर करून घ्या व तुम्ही फार्मर I D देखील लवकरात लवकर काढून घ्यावी. महत्त्वाची बातमी, पुढील आठवड्यामध्ये देशात पुन्हा पावसाचा जोर. सध्या स्थितीला बघायला गेलं तर आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा, अनेक भागात अतिवृष्टीचा अंदाज. महाराष्ट्रातही मोठा पाऊस होण्याचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाब. कृषी समृद्धी योजनेला निधीची टणटणाट, केवळ शासन आदेश काढून योजनेची सुरुवात बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला कृषी समृद्धी योजनेला निधीची ठणठणाट देखील दिसून येत आहे. केवळ शासन आदेश काढून योजनेची सुरुवात देखील आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना लागली साडेतीन कोटींची आस. एप्रिल मे चे पैसे आले, तीन हजारांपेक्षा अधिक बाधित. कोणत्या तालुक्याला किती निधी हवा हा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. महत्त्वाची बातमी, फुलोऱ्यातील सोयाबीनला चक्री भुंग्याने घेरले, कीड अळी रोखण्यासाठी धडपड. वातावरणातील बदलाचा परिणाम. सध्या स्थितीला जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा चार लाख पंच्याऐंशी हजार एकशे एक्क्याऐंशी हेक्टरवर पेरा बघायला मिळतोय. शंभर टक्के जिल्ह्यामध्ये खरीपाच्या पेरण्या देखील आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळतात मोठे बदल. एरंडोलमधील ज्वारीची खरेदी केंद्र बंद, शेतकऱ्यांचे हाल. सध्या स्थितीला भरड धान्य खरेदी केंद्राचे कामकाज बेचाळीस दिवसांपर्यंत सुरू होते, नंतर ते बंद करण्यात आलेले आहेत. सध्या स्थितीला एरंडोलमधील ज्वारी खरेदी केंद्र आता बंद झाले असल्याची माहिती, यामुळे शेतकऱ्यांचे हाल. महत्त्वाची बातमी, विश्रांतीनंतर जोरदार धुवाधार. सात महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी. सध्या स्थितीला लवकरच राज्यामध्ये मुसळधार ते अतिवृष्टी होणारा पुन्हा एकदा पाऊस येणार आहे. आता या आठवड्यामध्ये तीव्र कमी दाब महाराष्ट्रात दाखल होणार असून मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र मुसळधार पाऊस. महत्त्वाच्या बातम्या आपण बघितलेल्या आहेत. तसेच आता पीएम किसानचा हप्ता मिळाला, नमो शेतकरी हप्ता पण लवकरच मिळणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचे काही कारण नाहीये. रोजची रोज बातम्या बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत मिळतील त्याबाबतच्या बातम्या आपण या चॅनलवरती नक्की देण्याचा प्रयत्न करू. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.